नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. उद्याचा उमेदवारी दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे आणि शिवसेनेचे विनायक सातपुते यांनी काल उमेदवारी अर्ज दाखल केला. आपल्यासोबत स्वतः विनायक सातपुते आहेत. प्रभाग क्रमांक 10 मधून ते इच्छुक आहेत. काय सांगणार, काय काय प्रश्न घेऊन तुम्ही निवडणुकीमध्ये उतरणार आहात?
माझा पहिला प्रश्न आहे की आमच्या वार्डामधली स्वच्छता स्वच्छता व्हायला लय गरजेची आहे की 15-15 दिवस झाले कचऱ्याची गाडी येत नाही ना. आमच्या वार्डामध्ये खूप समस्या आहे. वार्ड क्रमांक 10 मधून मी फॉर्म भरलेला आहे माझ्या आईचा. आमच्या वार्डामध्ये खूप समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, पाणी येत नाही 8-8 दिवस, 15-15 दिवस. त्याच्यानंतर लाईटचा प्रॉब्लेम आहे, पाणी आलं तर लाईट जाते. त्याच्यासाठी मी नाही का नगरपालिकेचा माझ्या आईचा फॉर्म भरलेला आहे प्रभाग क्रमांक 10 मधून.
बरं, याच्या अगोदरचे जे नगरसेवक होते त्यांनी हे प्रश्न सोडवले नाही का? दरवेळेस निवडणुकीच्या तोंडावर हेच प्रश्न समोर येतात आणि इच्छुक उमेदवार हे आश्वासन फक्त देतात. तसं काही तुमचं आहे का? काय सांगता?
माझं तर काम मी नाही का आधीपासूनच काम करत आलो. माझं काम आहे पण वार्डामध्ये, प्रत्येक वार्डामध्ये विचारून घ्या वार्डामध्ये माझं काम आहे की नाही आमच्या वार्डातल्या नागरिकांना. मला मला शौक पण आहे काम करायला, सर्व सामाजिक कार्य करायची मला खूप आवड आहे, त्याच्यामुळे मी नाही का सामाजिक कार्य करत असतो.
पण आता अशी माहिती आहे सूत्राची की भाजपची आणि शिवसेनेची युती होणार, तर मग तुमच्या तिकिटाचं कसं?
माझं तिकीट तर काय कन्फर्म आहे. मी पदाधिकारी माणूस, युवा सेने शहर प्रमुख पद आहे आणि माझं काम पण खूप आहे. मला तिकीट फायनल आहे माझं, मी असं डिक्लेअर करतो.
लोक कशामुळे निवडून देताल तुम्हाला? काय समाजकार्य आहे तुमचं?
मी नाही का दरवर्षी गणेशपेठ भागामध्ये एक छानसा दहीहंडीचा कार्यक्रम घेतो. पुन्हा त्याच्यानंतर माझे नाही का हमेशा गणेश उत्सव असो, प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभाग असतो माझा. नवरात्र महोत्सव असो, माझ्या गणेशपेठ भागामध्ये जे काय कार्यक्रम होतात सार्वजनिक सामाजिक, ते संपूर्ण कार्यक्रम मी हँडल करतो.
तुम्ही म्हणताय की हे प्रश्न मी सोडवणार, याच्या अगोदरच्या नगरसेवकांनी हे प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही का?
नाही ना, त्याच्यामुळे तर मी फॉर्म टाकला ना. कोणी नाही का याच्या पहिलेचे जे नगरसेवक होते त्यांनी नाही का आमच्या वार्डाकडे निवडून आले, निवडून येऊस्त्रोक आमच्या वार्डामध्ये हो हो म्हणले, निवडून आले, त्याच्यानंतर सगळं वार्डाकडे दुर्लक्ष केलं. त्याच्यामुळे मी माझा निवडणूक अर्ज भरलेला आहे आणि निश्चित मी 100% निवडणूक लढवणार आहे.
बरं, कशी लढत होईल? राष्ट्रवादीचे इच्छुक उमेदवार आहेत, भाजपचे बी आहेत, तुमची टक्कर कोणासोबत होईल, तुम्हाला काय वाटतं?
आता काय अजून तर काय मला माहित नाही कोणासोबत होईल. माझं कोणासोबत पण होऊ द्या, ज्याच्यासोबत होऊ द्या, ओपन फाईट खेळायची तयारी आहे आपली.
बरं, नक्कीच आपण पाहू शकता हे शिवसेनेचे विनायक सातपुते होते. प्रभाग क्रमांक 10 मधून यांच्या आईंनी कालच अर्ज देखील दाखल केलेला आहे. मीच निवडून येणार असा विश्वास देखील त्यांनी दाखवलेला पाहायला मिळते. देवा चपटे, DC9 Marathi news, Vasmat, Hingoli.